जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा त्रास वाढत चालला असून आज सकाळी पुन्हा एका इसमावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. पवन मंत्री, वय वर्ष 45, राहणार कोणार्क अपार्टमेंट, जुना चंदूर रोड, हे मॉर्निंग वॉकसाठी गेले असताना मोकाट कुत्र्यांनी त्यांच्यावर हल्ला करून हात व पायावर चावा घेतला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला इतका तीव्र होता की त्यांचे कपडेही फाटलेत. याआधी देखील शहरात भटक्या कुत्र्यांच्या त्रासाविरुद्ध नागरिकांनी आंदोलन केली होती. त्यानंतर महापालिकेने कुत्रे पकडण्याची व लसीकरण मोहीम राबवली होती. काही दिवस चिकन विक्रीवर बंदी घालण्यात आली होती, मात्र ती परत सुरू झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. आज पुन्हा झालेल्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं व संतापाचं वातावरण आहे. महापालिका प्रशासन या समस्येवर कोणता ठोस उपाययोजना करताय याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.